नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. शिंदे अजितदादा यांच्यात वाद, शिवतारेंचं विधान, त्यानंतर कल्याणचा पण निकाल वेगळा येईल, राष्ट्रवादीचा इशारा काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान लोकसभा निवडणुकीत महायुतीतल्याच नेत्यांनी अजित पवार यांना निवडून येण्याचं चॅलेंज दिलं, तर त्यावर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रवक्ते आनंद परांजपे त्यांनी म्हटलं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विजय शिवतारे यांना आवरावे, नाहीतर आम्ही देखील राष्ट्रवादीचे स्वाभिमानी कार्यकर्ते आहोत. कोणाला वाटत असेल तर कल्याण लोकसभेचा वेगळा निकालसुद्धा लावू शकतो, असा इशारा आनंद परांजपे यांनी शिंदेंना दिला. त्यावरूनच एकंदरीत विजय शिवतारे यांनी मोक्यावर अजित पवार यांना चांगलेच कैचीत पकडले. तिकडून पवारांचा सामना करायचा तोच अटीतटीचा होणार हे अजितदादांना चांगलेच ठाऊक होते. त्यातच शिवतारे यांनी आपला बदला घ्यायची हीच वेळ आहे हे बघून साधलेला डाव, त्यामुळेच एकनाथ शिंदेंना देखील अजित पवारांनी आता लोकसभेची जागा याची देखील आम्ही निकाल बदलवू शकतो असा अजितदादांनी आनंद परांजपे यांच्यामार्फत शिंदेपर्यंत पोहोचवलेला इशारा. यावरूनच महायुतीतले मतभेद देखील आता समोर आले हे निश्चितच. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, विजय शिवतारेंनी जर शिंदेंचं ऐकलं नाही तर अजित पवार लोकसभेची श्रीकांत शिंदेंची जागा धोक्यात आणतील की नाही? तुम्हाला काय वाटतं, कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.